Audio Jungle.
आता निवेदन रांद आता येना.
खान्देश मित्र मंडळ खारेगाव आझाद चौकात 20-25 वर्षापासून सेवा देतोय, आपलं काय भावना?
अशीच सेवा पुढे चालू राहावी ही अख्ख्या मंडळाची आमच्या तयारी आहे. असंच सगळ्यांनी सहकार्य करावं. आमचे जेवढे सभासद आहेत सगळे सभासद छान आहेत. सगळ्यांनी असं शेवटपर्यंत सहकार्य करावं ही माझी मनापासून इच्छा आहे. त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य केलं तर हे मंडळ अजून पुढे 50, 75, 100 असं चालत राहील, पिढ्याने पिढ्या चालत राहिलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. प्रत्येक प्रवास करताना अडथळे हे येतातच. पॉलिटिक्स अडथळा येतो, इतर काही अडथळे येतात, पण त्यांना सामोरे जाणं ही गरज असते. आणि त्याला सामोरे जाताना माझे जे सहकारी आहेत ते प्रत्येक वेळेला बरोबर असतात कुठल्या ना कुठल्या प्रकारे. तर त्यामुळे आजपर्यंत काही अडथळे अजून तरी नाही आले. भविष्यातही अडथळे येऊ नये ही गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
खान्देश मित्रमंडळ म्हटलं म्हणजे खानदेशातील सर्व 12 जाती इथे हजर आहेत. त्यात ब्राह्मण पण आहे. ब्राह्मणापासून तर इथे खानदेशात राहणारा बौद्ध समाजाचा व्यक्तीसुद्धा इथे सहभागी आहे. या गोष्टीचा मला फुल अभिमान आहे. सर्व जाती मिळून खानदेश, खानदेश म्हणजे हे कानबाईचा देश, मा आई सप्तशृंगी मातेचं खानदेशामध्ये फार मोठं वैभव आहे आणि त्या आई सप्तशृंगीच्या आशीर्वादाने आमच्या या खान्देश मित्रमंडळाची एकी पाहून मला अतिशय आनंद होतो आणि या आनंदामध्ये मी नेहमी सहभागी होत असतो. या कार्यक्रमामध्ये वगैरे मी कुठलीही असं काही समजत नाही का मी ब्राह्मण आहे, मी कसं जायचं किंवा काय, असं कुठलाही काही धर्म बिर्म पाहत नाही. सर्व आम्ही एकधर्मीय आहे, असं आमचं सर्व धर्म समभाव असं आमचं खान्देश मित्रमंडळ आहे. आणि या खान्देश मित्रमंडळ या खारेगावमध्ये एक वेगळी अशी ताकद दाखवतं आणि या ताकदीवर जे आज आमचं मित्रमंडळ चाललंय ते अतिशय खूप आणि सुंदररित्या चाललेलं आहे. त्याबद्दल मी सगळं खानदेश माझ्या बांधवांचं, देणगीदारांचं आणि मित्रमंडळाचं मनपूर्वक आभार मानतो. गणपती बाप्पा मोरया.
आपलं खान्देश मंडळ हे 25 वर्षापासून इथे आहे. तर गणपती बसवतात आपले मंडळाचे लोक. खान्देश मंडळ म्हणजे खानदेश म्हणजे ही मोठी देणगी आहे आपल्याला. तर आपले सर्व लोक एकत्र येतात, गणपती बसवतात. याच्यामुळे काय एकोपा वाढतो सगळ्यांच्यामध्ये.
म्हणजे आपले जे लोक आहेत खानदेश, हे मोठे धैर्यवान आहेत, हिंमतवान आहेत, कुठे माघार घेत नाही आपली लोक. ना मुलगी घेणार, ना सून घेणार, ना सासू पण घेणार. पण एवढं आहे, चांगलं कार्य करतात मंडळाची लोक, सहकार्य करतात एकमेकाला, हे मोठं विशेष आहे. 5 दिवसापासून गणपतीचा उत्सव सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे सगळे एकत्र येतात, कुठलाही द्वेषभाव नाही, एकोपाने वागतात, हे मोठं विशेष आहे.
या गणेश उत्सवात खानदेशी महिला व बंधूंना तुम्ही काय संदेश देता?
सगळ्यांनी आयुष्यभर सर्व एकत्र राहावं, एकोप्याने राहावं, कुठलाही कोणाच्या बाबतीत द्वेष करू नका. एकोपाने संघटना ही मोठी एक देणगी आहे. 6 काठ्या एकत्र केल्या तर त्याला कोणी तोडत नाही, कोणी हिंमत करत नाही, एकत्र असलो तर आपण.
जा ना इथं, जाऊ, जॉईंट व्हा. बघ, सगळे आले का? चला जेवा.
भरत भरत तू पुढे ये ना यार, तू अध्यक्ष आहे, असं काय करते?
अरे असू दे ना अध्यक्ष, सगळ्यांना घेऊन चालायचं आपण.
त्यांना धरून चाल, पण तुझं पाहिजे का नको?
नाही ते काय, सगळ्यांना घेऊन चालायचं बस.
मी या गावातला स्थानिक असल्यामुळे मला या गावात सुरुवातीपासून राहणारा खानदेशी माणूस ओळखतोय. एकदम असा प्रेमाचे संबंध आहेत. आजपर्यंत असा कुठला वाद झालेला नाही. चुकून माकून काहीतरी गैरसमज झाले असतील ते पण आपण मिटवायला तयार आहोत. मी या मंडळाला शुभेच्छा देतोय की असंच आपला सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम सुद्धा चालू राहावा, याला आमच्या नेहमी शुभेच्छा असतील.
जितेंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी गृहमंत्री, राज्यमंत्री व आमदार माननीय डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या आगमन खान्देश मित्र मंडळ गणेश उत्सवात आज झालेलं आहे आणि ते NEWS 04 MAHARASTRA माध्यमातून लाईव्ह दाखवण्यात आले. डॉक्टर आव्हाड साहेब यांचं आगमन झालेलं आहे. खान्देश मित्र मंडळ जितेंद्र आव्हाड यांचे आगमन झालेलं आहे. आज खान्देश मित्र मंडळ जितेंद्र आव्हाड आणि समाजसेवक अभिजित पवार यांचे आगमन झालेलं आहे. आणि आज खान्देश मित्र मंडळ गणेश मंडळाचं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. आणि आज या समाजकार्यात खान्देश मित्र मंडळ यांना त्यांच्या गणपती म्हणून दर्शन घेऊन बुवा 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 जरा हात लावा तर साईडला. हां.
खानदेश हे माझं आजोळ आहे. माझं आई आहे, माझे आजोबा हे दोंडाईच्याचे आहेत. त्यामुळे एक विशेष प्रेम खानदेशबद्दल आहे. त्यामुळे गणेशोत्सवाच्या दर गणेशोत्सवाला मी इथे पाया पडायला येतो. सरकारने चुकीच्या निर्णयांमुळे महाराष्ट्राचं वातावरण खराब करून टाकलं. मुख्यमंत्र्यांचा निर्णय आहे, त्यांनी काय करावं, पण हे वातावरण खराब होऊ देऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न करायला हवे.